मी मिसेस लहरिया आणि माझे मिस्टर कैलास लहरिया, आम्ही दोघंजणं आज या Sanjay Agashe टेरेस गार्डनला भेट दिली आणि इथे आम्ही खूप छान संगीताचा आस्वाद घेतला. इथल्या शेवंतीचे सगळे फुलं बघून मनाला खूप आकर्षण, खूप आनंद झाला. आणि या टेरेस गार्डनविषयी मला थोडंसं सांगायचं होतं की प्रत्येकाने जर आपल्या घरी असं टेरेस गार्डन तयार केलं तर जीवनाचा एक आस्वाद आपण घेऊ शकतो आणि मनाला खूप प्रसन्न वाटते. सकाळी सकाळी यांच्या इथे ह्या टेरेस गार्डनवर सगळी फुलपाखरं येतात, पक्षी येतात. ते पाहून त्या दोघांनाही, हे मिस्टर अँड मिसेस म्हणजे उमा संजय आगाशे आणि श्री Sanjay Agashe यांनी खूप मेहनत करून हे जे गार्डन तयार केलेलं आहे हे त्यांच्या मेहनतीचं एक फळ आहे. आणि जीवन एक संगीतमय करण्यासाठी पण ते स्वतः खूप मेहनत घेतात आणि रोज इथे गार्डनमध्ये येऊन संगीताचा आस्वाद घेतात. दोघांनाही संगीताचा खूप रस आहे आणि मला असं वाटतं की झाडं ही अशी असतात की या संगीताच्या सहवासात जर ही झाडं आली तर ती अजून छान फुलतात, फळतात. आणि हे आम्ही इथे प्रत्यक्ष येऊन याचा अनुभव घेतलेला आहे आणि खरोखरच मनाला खूप आनंद झाला. सर्व लोकांनी, मला असं वाटते, ज्यांनी ज्यांनी हा व्हिडिओ बघितला असेल त्यांनी त्यांनी असं वाटतं की ही मेहनत आपण पण करावी आणि आपण सुद्धा ह्या अशा शेवंतीचा किंवा विविध अशा फुलांच्या सहवासात राहून आपल्या जीवनाचं सार्थक करावं. कारण हा एक वेगळा आनंद असतो, एक प्रत्यक्ष म्हणजे मला शब्दातीत आहे, हे वर्णन करता येत नाही आहे. आणि खूप आम्ही संगीताचा आस्वाद घेतला इथे, खूप आनंद झाला मनाला. म्हणजे 2 तास आमचे कसे गेले मला कळलेलं नाही आहे. तर प्रत्येकाला असं सांगावंसं वाटते की यांच्या ह्या मेहनतीला माझा सलाम आहे.